राजकीय नेत्यांसह मंत्र्यांच्या मदतीने पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी पैसे घेणाऱ्या एका रॅकेटचा गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी पर्दाफाश केलाय. या बदल्या मंत्रालयातनं होणार असल्याची धक्कादायक बाब यातून उघड झाली आहे. या प्रकरणी अंधेरीतनं चार जणांना अटक झाली आणि त्यांच्याकडची काही रक्कम आणि कागदपत्र जप्त करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत. गणेश, हे सगळं प्रकरण किती महिने किंवा किती वर्ष सुरू होतं आणि काय अपडेट्स मिळतात, कोण कोण आहे याच्यामध्ये?
या प्रकरणामध्ये अश्विन, जे तक्रारदार आहेत ते डीसीपी नामदेव चव्हाण जे सोलापूर इथं कार्यरत आहेत ते आहेत, तर त्यांच्या बदली करण्यासाठी या लोकांनी त्यांना अप्रोच केला होता आणि लुक्रेटिव्ह पोस्ट म्हणजे चांगल्या जागी पोस्टिंग देण्यासाठी पैशाची ते मागणी करत होते.
बरं, हां, हो,
यामुळे हा सापळा रचण्यात आला आणि नामदेव चव्हाण यांच्या यांना क्राईम ब्रांचची साथ मिळाली.
हं,
क्राईम ब्रांच आणि यांनी सापळा रचला आणि सगळं ठरल्यानंतर पैसे घेण्यासाठी आणि पैसे घेऊन पोस्टिंग कुठे होणार ही सगळी डील फायनल करण्यासाठी ही टीम मुंबईत आली.
हां, हं, हं,
एअरपोर्टच्या इकडे एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ही टीम थांबली होती. या लोकांनी नामदेव चव्हाण यांना बोलवलं, तिथे बातचीत केली.
हो,
पैसे घेतानाच हा सापळा रचून त्यांना रेड करून त्यांना अटक करण्यात आली आणि यामध्ये चार जणांना अटक करण्यात आलं आहे, ज्यामध्ये विद्यासागर हिरमुखे जे जनरल मॅनेजर आहेत फायनान्स डिपार्टमेंट महानंदा इथे, त्याचबरोबर किशोर माळी हे सोलापूरचे आहेत, यांनीच नामदेव चव्हाण यांना कॉन्टॅक्ट केला होता आणि हे पॉलिटिकली खूप कनेक्टेड आहेत.
हं, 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 बर, हं, हं, बर,
आणि दोन व्यक्ती पुणे आणि दिल्ली इथनं, विशाल ओंबळे आणि रवींद्र सिंग यादव, या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे.
बर,
काही रक्कम यांच्याकडनं जप्त करण्यात आली आहे. यांचं म्हणणं आहे की यांचे कॉन्टॅक्ट आहेत, ते लोकांना म्हणजे I P S अधिकारी असो किंवा I S यांच्या चांगल्या पोस्टिंग सरकारमध्ये आपल्या लोकांच्या माध्यमातून करू शकतात, त्यासाठी ते पैसे घेतात.
हं, हं, हं,
आणि हे रॅकेट खूप काही दिवसांपासून सुरू होतं आणि खूप कॉन्फिडेन्शियल ठेवण्यात आली होती कारवाई.
बर,
काल रात्री एबीपी माझाला ही माहिती मिळाली होती की असा एक रॅकेट क्राईम ब्रांचने बस्ट केला आहे.
हं, हं,
यांना काल संध्याकाळी कोर्टात प्रोड्यूस करण्यात आलं आहे आणि त्यांना कोर्टात हजर करून कोर्टाने यांना क्राईम ब्रांचच्या रिमांडमध्ये पाठवलं आहे.
बर,
पुढील माहिती आता क्राईम ब्रांचचे अधिकारी घेतील की हे रॅकेट कसं चालवायचे, यामध्ये इतर व्यक्ती कोण आहे, ते खरोखर लोकांची पोस्टिंग करायचे फक्त फक्त फसवणूक करायचे, आणि जर पोस्टिंग करण्याची यांच्यामध्ये ताकद किंवा त्यांचे तिथे तेवढे सोर्सेस होते तर ते सोर्सेस कोण आहेत, या सोर्सेस पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न क्राईम ब्रांचचे अधिकारी करत आहेत.
हं, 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 हं. धन्यवाद गणेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.